पनवेल महानगरपालिकेचा पहिला प्रारूप विकास आराखडा तयार. पनवेल महानगरपालिकेने पाच वर्षाच्या कालावधीत पहिला प्रारूप विकास आराखडा तयार केला आहे. या आराखड्याच्या प्रस्तावानुसार पनवेलच्या ग्रामीण भागांचा विकास अधिक व्यापक प्रमाणात होणार आहे. पालिका आयुक्त मंगेश चितळे यांच्या अध्यक्षतेखाली पाच ऑगस्ट रोजी आयोजित केलेल्या पालिकेच्या प्रशासकीय विशेष सर्वसाधारण महासभेत या आराखड्याला मंजुरी देण्यात आली. या प्रारूप विकास आराखड्याची सविस्तर माहिती पनवेलच्या नागरिकांना उपलब्ध करून दिली जाईल. त्यावर हरकती आणि सूचना नोंदवण्यासाठी पुढील तीस दिवसांचा कालावधी देण्यात येईल. या कालावधीत नागरिक आपले मुद्दे मांडू शकतील आणि आवश्यक ते बदल सुचवू शकतील. त्यानंतर हा आराखडा अंतिम मंजुरीसाठी शासनाकडे पाठवण्यात येणार आहे.
महाराष्ट्र टाउन प्लॅनिंग अधिनियम याच्या अनुषंगाने आपण पनवेल महानगरपालिका क्षेत्राचा ड्राफ्ट डेव्हलपमेंट प्लॅन आपण प्रसिद्ध केलेला आहे. याच्यामध्ये सिडकोचं क्षेत्र सोडून सुमारे साठ पॉईंट अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर किलोमीटर एरियाचा, याच्यामध्ये एम ए आरमधले अकरा गावे आहेत, जुनी पनवेल नगरपालिका आणि उर्वरित क्षेत्र अशा साठ पॉईंट अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर किलोमीटरमध्ये कोणकोणत्या स्वरूपाच्या सुविधा आपण नागरिकांना द्याव्यात या बाबतीमध्ये शास्त्रशुद्धरित्या आपण ह्या क्षेत्राचा E L U existing land use plan आपण तयार केला होता दोन हजार वीस साली. आणि मग नागरिकांना काय काय सुविधा लागणं अपेक्षित आहे याचा विचार करून त्यांना कोणकोणत्या गावामध्ये काय काय गरजा आहेत त्यानुसार त्या ठिकाणी शाळांची गरज, बगीच्यांची गरज, सार्वजनिक वाहनतळांची गरज अशा सगळ्या सुविधा, घनकचरा व्यवस्थापनाच्या अनुषंगाने असलेली जागेची निकड या अनुषंगाने आपण आरक्षणं प्रस्तावित केलेली आहेत.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.